जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे टोटल फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना या दोन्ही महिन्याचे टोटल तीन हजार रुपये येणार होते आणि ही घोषणा स्वतः बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली होती. त्यांनी स्वतः म्हटलं होतं की जे काही फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे पैसे आहेत ते दोन्ही एकत्र आम्ही तीन हजार रुपये देणार आहोत. पण ज्यावेळी ॲक्च्युली ही पैसे जमा करण्यात आले त्यावेळी फक्त पंधराशे रुपये जमा करण्यात आले. हा, त्यामध्ये आणखी एक सुधारणा करण्यात आली की ज्यामध्ये ज्यावेळी पीएम किसानचे जे लाभार्थी होते ते यामध्ये अपात्र करण्यात आले होते, त्यांना सुद्धा यामध्ये पाचशे रुपये देण्यात आले. म्हणजे जानेवारी महिन्याचे जे काही पैसे होते ते त्यांना मिळाले नव्हते. त्यानंतर त्यांच्यावर सुद्धा विचार करण्यात आला आणि त्यांना आता प्रत्येकी महिना पाचशे रुपये त्यांना देण्यात येणार आहे. पण त्यांनी जे काही बोलले होते ती गोष्ट तर पूर्ण झालीच नाही. म्हणजे आपल्याला जे काही तीन हजार रुपये एका वेळी मिळणार होते ते तीन हजार रुपये तर मिळाले नाही. मग या मार्च महिन्याचे पैशांचा कसा, म्हणजे मार्च महिन्याचे जे काही पैसे आहेत ते पैसे कधी येणार आहेत आणि हे लवकरात लवकर येणार की नाही हा प्रश्न तर नक्की आता पण आहेच. तर मित्रांनो, याच महिन्याबद्दल आणि याच गोष्टीबद्दल आता महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः आपल्या ट्विटर हँडलवर सांगितले आहे की जे काही तीन हजार रुपये येणार होते ते तीन हजार रुपये आम्ही एकत्र न पाठवता तुम्हाला टप्प्याटप्प्याने पाठवणार आहोत. तर त्याकरिता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथं त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्यातील महासन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रिया दिनांक सात मार्च पासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार असून सर-, सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पै-, पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. तर मित्रांनो, हे जे काही पैसे आहेत हे पैसे सात मार्च पासून ते बारा मार्च पर्यंत वितरित करण्याचे हे जे काही टप्पा आहे हा सुरू आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या घरी आपल्या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये आले असतील तर तुम्ही चिंता करू नका. येणाऱ्या या काही दिवसांमध्ये म्हणजेच बारा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला आणखी पंधराशे रुपये हे डिपॉझिट होऊन जातील. तसेच ज्यांना फक्त पाचशे रुपये मिळाले त्यांना सुद्धा आणखी पाचशे रुपये देण्यात येतील. कारण मागील व्हिडिओमध्ये मी जसं बोललो आहे की पीएम किसानचे जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थींना वार्षिक फक्त बारा हजार रुपये मिळतात. तर लाडक्या बहिणींच्या या योजनेच्या माध्यमातून त्या लाडक्या बहिणींना टोटल अठरा हजार रुपये असे वार्षिक मिळतात. तर ही तफावत दूर करण्याकरिता त्यांनी ज्यांना कोणालाही कमी जास्त पैसे होते असे सर्वांना एक समान करण्याचा प्रयत्न केला आहे व त्यांना सुद्धा आता पाचशे रुपये महिना हा देणार आहे. तर समजा तुम्हाला सुद्धा आणखी दुसऱ्या कोणत्या योजनेच्या माध्यमातून पैसे मिळत असतील तर तुमची सुद्धा यामध्ये प्रतिपूर्तता करण्यात येणार आहे आणि प्रत्येक महिलेला आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलेला हा अठरा हजार रुपयाचा महिना सॉरी अठरा हजार रुपयाचा वार्षिक उत्पन्न नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.